विठ्ठला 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 कंठ आळविता विठ्ठला, कंठ आळविता विठ्ठला, कंठ आळविता विठ्ठला.
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला कंठ आळविता फुटला, कंठ आळविता फुटला, कंठ आळविता फुटला. विठ्ठला विठ्ठला.
मी सौ सुनीता पुणेकर. मला खरं तर या भजनी मंडळात जॉईन व्हायचंच नव्हतं. म्हणजे मी मैत्रिणी मिळताय तिथे म्हणून कधीच माझा विचार नव्हता भजनी मंडळ जॉईन करणं वगैरे. मला गाणं शिकायचं होतं, मी गाणं शिकणार होते खरं तर, पण ते काही मला जमलं नाही म्हणून मी मग भजनी भजनी मंडळ जॉईन केलं. पण मला खूप सुंदर वाटलं, मी केलं ते खूप चांगलं केलं असं मला आता फील होतं आहे. आणि सगळ्या मैत्रिणी मिळाल्या, खूप एन्जॉय करते मी आणि शिकले पण आहे खूप. टाळ वाजवायला अजून एवढा जमत नाही आहे, पण मी शिकायचा प्रयत्न करते.
सगळे इकडचं नाही ना.
सगळ्या मैत्रिणींना thank you.
Ramakrishna Hari. माझं नाव वैशाली हिंगवे. मला घरात असंच गाणं म्हणायला खूप आवडतं आणि इथे सोसायटीमध्ये भजनी मंडळ होतं, तर मी ते जॉईन केलं आणि मला खूप छान वाटतं म्हणजे त्यांच्यासोबत भजन म्हणायला. आणि ज्या भजन शिकवणाऱ्या मॅडम आहेत त्याही खूप छान शिकवतात. म्हणजे असं तल्लीन होऊन जातो भजन म्हणताना, खूप छान वाटतं.
रामकृष्ण हरी. मी माला माला जवंजाळ आणि मी या भजनात आल्यापासून खूप छान वाटते मला आणि खूप काही शिकले आणि खूप छान आहे सगळ्या मैत्रिणी. आणि टाळ वगैरे येत नव्हता मला, आता टाळ शिकले, अभंग शिकले आणि आता थोडं म्हणायला पण छान येतं. Thank you.
Krishna Hari. मी नंदा कृष्णकांत बनकर. मी पहिल्यांदाच नादब्रह्म भजनी मंडळामध्ये सुरुवात केलेली आहे. आयुष्यात पहिल्यांदाच घराबाहेर जास्त पडल्यामुळं सुरुवातीला आम्हाला भजनात काही म्हणजे समजतही नव्हतं, येतही नव्हतं. आता भजनात मी येऊन येऊन सगळं सुरळीत शिकलो आहे, व्यवस्थित येतं आहे.
समजायला.
Thank you.